आला वेडाला. पतिव्रता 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 म्हणजे काय? म्हणजे नक्की महाराज तुम्ही नुसतं म्हणताय पतिव्रता पतिव्रता पतिव्रता, पतिव्रता म्हणजे नक्की काय? हा, पतिव्रता म्हणजे काय? पतीची या मता अनुसरुनी पतिव्रता, अनुसरुनी पतिव्रता, सरुनी पतिव्रता.
अनुसरुणी पतिव्रता, अनुसरुणी पतिव्रता, अनुसरुणी पतिव्रता.
हे पतीची या मता अनुसरुनी पतिव्रता, अनुसरुनी पतिव्रता, अनुसरुनी पतिव्रता. व्रता व्रता पतीची या मता अनुसरणी पतिव्रता. जे मालकाच्या मनामध्ये चाललंय, जे मालकाच्या मनामध्ये चाललंय, जे जिला कळतं ती पतिव्रता. मालकाच्या मनामध्ये आता चाललंय ना, बायकोने आता मला थोडं पाणी आणून दिलं तर बरं होईल, मालकाने मागायच्या आधी तिला कळतं, तिला म्हणायची हा सुंदर माझी जाते ग फिरते बहुतेके, अरे ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. जातेवली गाणी. चंद्रभागा माझी बहीण, पुंडलिक माझा बंधू, पांडुरंग माझा पिता, रुक्मिणी माझी माता. ज्ञानेश्वरीतल्या वाव्या नाही त्या बरं का, ज्ञानेश्वरीतल्या वाव्या नाही, जातेवली गाणी आहेत होती का नाही? का नाही माता मला तुम्ही जात्याव गाणी म्हणल्यात ना, आणि म्हणल्यातच. परत जात्याव बसल्याच्या नंतर ह्यांचं बघा ना, जात्याव बसलीत ना खात्यात भावाचं, ए असं आहे का? खात्यात हा खात्यात नवऱ्याचं आणि गात्यात कुणाचं? भावाचं. हा म्हणजे तुम्ही भावाला बरोबर कार्याला लावला, भावाला बरोबर गोडीने कामाला घेतला तुम्ही बरं का. भावाचं कसं गात्यात पहा, जात्यावर जर बसले ना आणि एखादा वाटसरू असा रस्त्यावर गेला ना, ते जात्यावर गाणी म्हणायची. वट जर वाट सरा काय पाहतोस घेड्याला, अरे वाट चार वाट सर काय पाहतोस खेड्याला, सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला. गुरु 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 गुरु. हे जात्यावलं काय सोन्याचं कुलूप कशाला? माझ्या एवढा भाव तुझा जागीरदार आहे होय सोन्याचं कुलूप लावायला. अहो ते वाडा सोनाराकडे गाण होता, मग त्या सोनाराने त्याचं कुलूप आणून त्या वाड्याला लावलं होतं. म्हणून बहीण म्हणती सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला. आता ती गाणी राहिली का राहिल्यात जुनी गाणी? कोंबड्यानं बाग दिली होती का गाणी? ए नव्हतं. मला ग बाई जाग आली सुपात जोंधळ गोळी ते बाई सुपात जोंधळ गोळी होत का? ए होत नव्हतं? लका आजा आजा आहेत ना, आहेत की आजाच आहेत की पुढं. मारून गोटा ठोकून फुटा, मारून गोटा ठोकून फुटा, जात्यावा दळण दळीते बाई जात्यावा दळण दळीते. होती का गाणी? आता राहिल्यात? नाही नाही, आताची गाणी मी म्हणतो आलो जरा पाट्यावनी दळून, आहे का नाही? आता परिस्थिती लय अवघड आहे. त्या मुलीची आई होती, सासूबाईला म्हणलं सासूबाई तुम्ही म्हणावं एखादं गाणं. सासूबाई जोडिता बंधन तुटले, आता जीवाला मी पण फुटले, आत्म्याने जणू परमात्म्याला अर्पण केली कुडी, धीरे काना चोळी लुगडी. आता राहिल्यात का गाणी? जुनी गाणी गेलं, जुनं होतं ते सोनं होतं. अहो जुनं काहीच राहिलं नाही. हा पतिव्रता स्त्रिया त्या ठिकाणी दोघी पतिव्रता होती. मुलं किती? तीन मुलं. पहिला मुलगा दत्त महाराज, दुसरा चंद्र आणि तिसरा दुर्वास. अनुसर ऋषींची सेवा करायला बसल्या की हे जरा असं पोरांगत जरा आगाव होतं. हे काय करायचं, आईची विणीच ओढल, कुठं मागून पळतच जाईल, फटकीने आईच्या मांडीवरती जाऊन बसल, कुठं आईच्या डोक्यावर जाऊन बसल. असं दुर्वाशी आगाव होतं लहान असताना बरं का. हा एक दिवस काय झालं, गच विणीला धरलं आणि असा गचका दिला कोणाच्या, अनुसया मातेच्या. आता गचकाच असा दिला, पतीची झोप मोड होईल म्हणून त्याला चार बाऱ्या कार्ट्याला सांगितलं तरी कार्टा ऐका ना. आई काय करती, आई काय करती, तुला आता एकदा सांगते, एकदा सांगते, नाहीतर चापटवील तुला. हा वाजवील, बरोबर आहे. हा हा आहे का नाही? अहो अनुसयाला मातेला राग आला आणि त्या त्या बाळाला असं पायाला धरलं आणि गर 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 फिरवलं. काय केलं? आपटलं, गर गर फिरवलं आणि जसं फेकूनच दिलं त्याला. जसं फेकून दिलं, इथं अग्निकुंड पेटलाय का? अग्निकुंड पेटलाय ना, त्या अग्नी अग्नीच्या कुंडामध्ये पडणार तेवढ्यात नारद मुनी तिथं हजर झालं. श्रीमन नारायण नारायण नारायण
श्रीमन नारायण नारायण नारायण.
आ भजमन नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण नारायण.
हो हो हो. नारदजी तिथं आलं. नारदजी म्हणलं हे मरून उपयोग नाही ना, हे हे पुढं लय कार्य करणारे आणि हे काय पात्र ते आपल्याला माहिती नाही, ह्याच्याकडून आपल्याला भरपूर करून घ्यायचंय. म्हणून त्याला पटकने बाहेरच्या बाहेरच धरलं आणि अनुसया मातेच्या पुढं आणणार. तेवढ्यात अनुसया माते म्हणल्या काय, त्याला माझ्यापासून दूर राहू द्या. दूर म्हणजे काय? लांब आहे का नाही? आणि वास म्हणजे राहणं. त्याला माझ्यापासून लांबच राहू द्या, माझ्यापासून त्याचा दूर वास, म्हणून त्याचं नाव दुर्वास. विडाला विडाला. हो हा भगवान परमात्मा हे नारद जरी काय साधू सुद्धा नव्हतं बरं का. नारद हे अनुसया मातेचं सांगण्याकरता डायरेक्ट लक्ष्मी मातेपाशी जाऊन पोहोचले. कुठं? लक्ष्मी मातेपाशी. आणि तिथं गेल्याच्या नंतर लक्ष्मी माता म्हणतात, नारदजी नार नारद बाळा लय दिवसात आला. नारद म्हणले मृत्यू लोकात होतो, मृत्यू लोकात. आतापर्यंत मी समजत होतो तुम्हाला काय, आतापर्यंत मी तुम्हाला पतिव्रता समजत होतो, पतिव्रता तुमचाच पहिला नंबर. मग आता काय झालं? आता तुमचा नंबर गेला. मृत्यू लोकामध्ये एक पतिव्रता आहे. पतिव्रता एवढी आहे की सकाळ ती सकाळी तिच्या संस्थेमध्ये मठ म्हणा आश्रमामध्ये पन्नास ते साठ मुलं आहे. किती? पन्नास ते साठ मुलं. ती मुलं काय करतात, शेत असं खणून ठेवतात, म्हणजे नांगरणी करून ठेवतात, कुदळीने असं खणून ठेवतात. ती अनुसया माता सकाळी साळी टाकती. काय साळी टाकती? आत्री ऋषी त्या साळीला पाणी देतात. त्या वाफ्यामध्ये काय करतात, पाणी सोडतात. हा दुपारी दोन वाजता भात वरती येतं. हा, चार वाजता तर ते भात काढायला येतं, पाच वाजता तर पूर्ण कापणी बिपणी होऊन त्या ठिकाणी अनुसया माता त्या भाताला, भाताला काय म्हणते त्याला, साळी, साळी घेऊन कांडाय बसत्यात आणि संध्याकाळच्या जेवणाला पोरांना तयार भात करून देतात. एवढी पतिव्रता आहे. आपल्याला जमन होय. ऐ सकाळी पेरायचं आणि संध्याकाळी काढून खायला घालायचं, जुळत नाही जुळायचं. इंजेक्शन इंजेक्शन मग आता काय काडी गणेश इंजेक्शन द्यायचं का काय, जुळल नाही नाही नाही. एवढी महान पतिव्रता आहे. आता कसं असतं, महिलांना आपल्यापेक्षा वरचढ कोण जर झालं आहे का नाही, आपल्या नाकात जर नथ जर असली किती अर्ध्या तोळ्याची, पण शेजारचीच्या नाकात जर एक तोळ्याची जर असली, आपल्याला सण होतं का हो? मग घ्यायचं वडून, सण होत नाही. तसंच लक्ष्मी मातेला झालं. काय करावं लागेल आता? कळी लावायला बहादर म्हणजे कोण? नारद. हा, म्हणजे काही नाही करायचं, तुम्ही एक काम करा, तुमच्या मिस्टरांना सांगा काय की जावा आणि तेवढं पातिव्रत्य त्यांचं काय करा, भंग करा. जावा आणि पातिव्रत्य सांगितलं कोणी? सांगितलं नारदानेच, पातिव्रत्य तेवढं भंग करा. अहो ह्यांच्याजवळ पण सांगितलं आणि तिघांच्या बायकांजवळ सांगितलं. हा, विष्णू भगवान परमात्म्याची बायको कोण? विष्णूची बायको कोण? लक्ष्मी. चला, भगवान शंकरांची बायको कोण? हा, पार्वती माता. हा, आणि ब्रह्मदेवाची बायको हा सावित्री, सरस्वती. तुमच्याकडे कोण आहे बोला की. हा हा सरस्वती माता, सावित्री. पंढरीनाथ भगवान की. हो, तिघींनी सुद्धा आपापल्या पतिदेवांना सांगितलं, तुम्ही खाली जावा आणि काय करा, अशी अशी अनुसया कोण पतिव्रत आहे, ए तिचं पातिव्रत्य तेवढं काय करा, भंग करा. पातिव्रत्य काय करा, तिचं भंग करा. हे तिन्ही देव सुद्धा आले. एक पुण्याच्या मार्गाने आले, एक सात साताऱ्याच्या मार्गाने आले, एक सासवड साईडनं आले, आणि सगळे वेळू फाट्यावर मिळाले. हा, आणि वेळू फाट्यातून वेळू मध्ये आतमध्ये माळवाडी ना, हा माळ राणाला माळवाडीवर येऊन पोहोचले. आणि इथं आल्याच्या नंतर त्या ठिकाणी आत्री ऋषी आत्री ऋषींच्या आश्रमावरती येऊन त्या ठिकाणी तिघ जण पोहोचले. आणि अनुसया माता सुंदर असं भगवान परमात्म्याचं नामचिंतन करत होते. हा, नामचिंतन नामचिंतन कोणाचं करायचं? अनुसया माता नारायणाचं, बरं का. आणि पती जरी असले तरी पतीलाच नारायण समजून त्या ठिकाणी पतीची सेवा करायची, म्हणून त्या पतिव्रता होत्या.
हा इतकी सेवा करत असताना नामचिंतनामध्ये असताना तिन्ही देव त्या ठिकाणी गोसाव्याच्या रूपामध्ये आले. काय झाले? तिन्ही देव त्या ठिकाणी गोसाव्याच्या रूपामध्ये आले. आणि आल्याच्या नंतर माते भिक्षाम देई, भिक्षाम देई. आता भिक्षाम देई म्हणल्याच्या नंतर अनुसया माता पळत पळत बाहेर आल्या आणि एक भिक्षा वाढायला त्या ठिकाणी भिक्षुक आहेत का कोण आहेत बघायसाठी ते बाहेर आल्या. आणि जशा बाहेर आल्या तसं ही गोसावी पाहिले, तीन गोसावी. जसे तीन गोसावी पाहिले ते म्हणले आता तुम्ही काय अन्नदान घेऊ नका, परंतु आता दुपारच्या प्रहाराला आलाय ना तर तुम्ही काय करा, काहीतरी जेवणच घ्या. काय करा, जेवणच घ्या. म्हणून त्यांना सांगितलं तुम्ही जेवण करून घ्या. आता ते काय जरी झाला संन्यासी तरी माध्यनाशी का तोंड वाशी जा. हा जरी संन्यासी झाला तरी त्याला भूक लागत नाही. हा भूक आहेच ना. अनुसया मातांनी सांगावं एक काम करा, जेवण तयार करते तोपर्यंत तुम्ही काय करा, स्नान वगैरे शरीर नदीला स्नान करून या. आता स्नान करून त्या ठिकाणी आले आणि स्नान करून आल्याच्या नंतर जाऊ तर सांगतो तुम्हाला, स्नान करून आल्याच्या नंतर पात्र वाढलेले, तिघ जण पात्रावरती बसलेले गोसाव्याच्या रूपामध्ये बरं का, पात्रावरती बसले, जेवण वगैरे वाढलेले. जेवायला बसल्याच्या नंतर पहि-, पहिल्यांदा काय करतो आपण? हा
आणि ओळखतो.
बोला की तुम्ही काहीच करत नाही का, जरा लगेच आले आल्या सुरुवात करता, पाणी वगैरे फिरवतो है का नाही. तसं पाणी फिरवायला घेतलं तसं ही ती तिन्ही देव एकदाच म्हणले, हा आम्हाला जेवण असं वाढायचं नाही, आम्हाला जेवण जर वाढायचं असेल तर तुम्हाला विवस्त्र अवस्थेमध्ये वाढावं लागेल. जेवण कसं विवस्त्र अवस्थेमध्ये वाढावं लागेल. अहो, अनुसया माता थोड्याशा चक्रावल्या, म्हणले कुणी जरी कुणी जरी मनुष्य अस-, असतील तरी ते एवढं बोलणार नाहीत ना बोलणार, म्हणजे हे काहीतरी वेगळंच दिसतंय. म्हणून अनुसया माता घरात गेल्या, अत्री ऋषी त्या ठिकाणी नव्हते. अनुसया मातानं डोळे झाकले, मायबाप काय केले, डोळे झाकले आणि आपल्या मालकाचं चिंतन केलं. जसं आता मोबाईलवर फोन लावला ना, हा कुणी बायकून ते डायरेक्ट नवऱ्यालाच फोन तसा लागतोय का, तसा अनुसयाचा फोन डायरेक्ट अत्री ऋषीनच लागला डायरेक्ट, हा नामचिंतनाच्या जोरावरती. आणि कॉल गेला, अशी अशी तीन गोसावी आलेली आहेत आणि त्यांनी त्यांना मी अन्न वाढलेलं आहे, जेवण वाढलेलं आहे, परंतु त्यांनी मागणी अशी केली की विवस्त्र अवस्थेमध्ये तुम्ही काय करावं, जेवण वाढावं. अत्री ऋषींनी पाहिलं, अनुसया मागचा पुढचा विचार करू नकोस, त्यांना तू जेवण वाढ.
तुझं पातिव्रत्य भंग होणार नाही. परंतु जेवण वाढत असताना एक काम कर, देवपूजेच्या तिथं एक माझं कमंडलू आहे, ते कमंडलू घे आणि त्या तिन्ही गोसाव्यां ती तिन्ही गोसाव्यांवरती काय कर, शिंपड, आणि मग तू काय कर, जेवण विवस्त्र अवस्थेमध्ये वाढ, पुढचं काय होतंय ते सगळं होईल. आणि अनुसया मातेने तसंच केलं. आणि जसं त्या ठिकाणी पाणी शिंपडलं, जसं पाणी शिंपडलं तसं सहा सहा महिन्याचीच बाळ, किती महिन्याची? सहा सहा महिन्याचीच बाळ त्याच्यावरती खेळायला लागली. हा, सहा सहा महिन्याचीच. आता खेळत असताना अनुसया मातेने आता ती बाळ उच तिन्ही बाळ उचलली, एकाला मांडीव घेतलं, एकाला दुसऱ्या मांडीव घेतलं, एकाला हातामध्ये घेतलं. परिस्थिती कशी असेल हो? सहा महिन्याची बाळ झाल्याच्या नंतर परिस्थिती कशी असेल? आता जेवायला तर बसल्यात. अनुसया माता म्हणल्या ह्यांनी जेवण यांना जेवाय घालायचं होतं म्हणल्याच्या नंतर आता सहा महिन्याची बाळ हे खाणार काय? अनुसया मातेने जे जेवण वाढलं नव्हता, वर वरण भात जे वाढला होता त्याचीच दोन दोन शीतं केली आणि त्या तिन्ही बाळांच्या काय केलं, तोंडामध्ये तोंडामध्ये दिली. तसे ते चुटू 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 खायला लागली. अहो ती दोन शीतं पण त्यांची पोट पोटच भरली, त्यांनी डेकरच दिलं आणि जी गडी झोपलं ती झोपलंच निवांत. आता बघा माणसं जीवन गेलीत की जे झोपणार ती उद्याच उठणार, कारण काय भांडी घासायची नाही काय नाही, आहे का नाही? तसं गडी झोपलं ते झोपलंच. दुसऱ्या दिवशी अशी अवस्था झाली, बाळांना झोपण्याकरता काय, आता पोर मुलं किती आहेत? मुलं तीन, ब्रह्मा विष्णू महेश, मुलं तीन. पण आता यांना झोपवायची कशात? तर पोरांना सांगितलं एक पाळणा बनवा, औदुंबराच्या झाडाचा पाळणा बनवा आणि काय करा, किंवा औदुंबराच्या झाडाला काय करा, टांगा. हा, वेलीचा मस्तपैकी दोर केला आणि औदुंबराच्या झाडाला त्या ठिकाणी सुंदर पाळणा केला. आता पाळणा करत असताना पोरांनी पाळणा करा किती पाहिजे होतं? हा, दत्त अवतार का झाला माहिती का? हा पाळणा एक पाळणा केल्यामुळे दत्त अवतार झाला. पाळणा किती केला? एकच केला म्हणून दत्त अवतार झाला ना. तर दत्त अवतार झाला. पाळणा जर तीन केला असता तर एकत्र नसती आली. मग त्या पाळण्यामध्ये ती तिन्ही बाळ एकत्र एकत्रच ठेवली. काय केली? एकत्रच ठेवलीत. आता तीन पोरं एका पाळण्यामध्ये, त्यांची परिस्थिती काय असेल? कोण तोंडात बोट घालतंय, कोण पायाची करंगळी कानातच घालतंय, काय त्यांची अवस्था काय असेल? ती बाळच होतीत ना, ती बाळच होतीत. हा, आणि ह्यांची अवस्था इकडं अशी आणि त्यांच्या बायकांची अवस्था तिकडं तशी. नारदाला फोन केला, ए नारदा, अरे आमचं कारभारी किती दिवस झाले तिकडे गेल्यात, कवा माघारी येणार? नारद म्हणला कवा गेल्यात? आता तुझ्या कार कवा गेल्यात, आता तूच सांगितलंस खाली जायला आणि हे करायला, आणि तूच परत म्हणतोय की कवा गेल्यात तर कधी गेल्यात तर कुठे गेल्यात. खाली जाऊन पहिलं बघून या. नारद तिथं आलं, नारदानी सगळी अवस्था बघितली आणि ती अवस्था बघून नारद परत गेलं आणि ती सगळी अवस्था सांगितली. सांगितल्याबरोबर म्हणले अशी अशी अवस्था झाली, तुम्ही अनुसया मातेवरती संशय घेतला, असली कसली पतिव्रता. मग तिने सहा सहा महिन्याची लहान लहान बाळ केल्यात. मग ते तिन्ही सुद्धा बायका काय म्हणायला लागल्या सगळ्या देव्या नारदाला, नारदा एवढं आमचं नवरं परत घेऊन या. नारद म्हणला म्हणजे सांगायचं पण मीच आणि करायचं पण मीच, जमत नाही तुम्ही आपल्या खाली जावा आणि तुमचं आपलं नवरं शोधून आणा. आता त्या तिघी जणी सुद्धा आल्या आणि आल्याच्या नंतर पाळण्यामध्ये ती तिन्ही बाळं बघितली. तिन्ही बाळं बघितल्याबरोबर ह्या चक्रावल्याच ना, आता नवरा ओळखायचा कसा? हिथंच परीक्षा होती बरं का, नऊ वाजले बरं का, हिथंच परीक्षा होती. काय होती? हिथंच परीक्षा. का? अनुसया मातानी बाळं केलीत, पण जिला ओळखा येणार आपला नवरा तीच खरी पतिव्रता, तीच खरी पतिव्रता आहे ना, ओळखाय आली पाहिजे. आता ह्या चक्रावल्यागत झाली, आता यांना ओळखायचं कसं? अनुसया मातेला त्या शरण गेल्या. काय झाल्या? अनुसया मातेला काय झाल्या? शरण गेल्या. आमचं आम्हाला नवरं परत द्या, आम्हाला माफ करा, आमचं आम्हाला नवरं परत द्या. अनुसया मात्या म्हणल्या पाळण्यात टाकल्यात ते तुमचं तुमचं नवरं शोधा आणि घेऊन जावा. मातेला विनंती केली, आमचं नवरा आम्हाला ओळखू येत नाही. उचलता उचलता जर लक्ष्मीने ब्रह्मदेव उचलला तर पातिव्रते राहील का? ए राहील होय, नाही ना होणार. हा, मग त्या ठिकाणी अनुसया मातेनं काय केलं, हाय तशी त्या ठिकाणी परत मंत्राच्या जोरावरती परत देवांना हाय तसं केलं. काय केलं? परत हाय तसं केलं. आणि त्यानंतर त्यानंतरची जी अवस्था आहे, त्यानंतरची जी अवस्था आहे म्हणजे अनुसया मातेने जी मागणी केली त्या अनुसयाच्या मागणीमुळं भगवान दत्तात्रयांनी अवतार धरला. धरी अवतार विश्वतारावया आत्रीची अनुसया गरोदर. सगळ्यांना एकदा सगळ्यांनी भगवान परमात्म्याचं नामचिंतन करा. सगळ्यांनी हात वर करा. सगळ्यांना ज्यांना ज्यांना हात आहेत ना त्यांनी त्यांनी आपापला हात वर करा. आपलंच वर करा, दुसऱ्याचं नका.
केलं का? जर करा की. हा, करायचं का चिंतन? वाजवा एकसारखं. एक दोन तीन चार पाच. हा हा. जडोबा रखुमाई. आवाज. हा, टाळ वाजवा की. ए
जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वरा, जगद्गुरु तुकाराम,
अवधूत चिंतन गुरुदेव
गुरुदेव दत्त, गुरुदेव गुरुदेव. दर्यावतार विश्वतारावया अत्रीची अनुसया गरधर. या ठिकाणी आजचा प्रसंग म्हणजे अवताराचं वर्णन, म्हणजे हा ह्या भगवान परमात्म्याचा अवतार झाला कधी? ऋतुकाळ हेमंत,
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी.
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोये, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, पक्षदिनी
पूर्ण तिथी पूर्ण तिथी पूर्ण तिथी शुक्ल पक्षातील पूर्ण तिथी पूर्ण पूर्ण तिथी
ऋतू काळे म्हणत नक्षत्र रोहिणी, ऋतू हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ. ए ऋतू कुठला? हेमंत. हेमंत ऋतू, हेमंत ऋतू कधी असतो? हा हेमंत ऋतू कधी असतो? पावसाळ्यात होय, हिवाळ्यात नाही का? नाही. ऋतुकाळ हेमंत. नक्षत्र कुठला म्हणाल तर रोहिणी. सरळ सरळ त्याचा भाव, सरळ सरळ भाव आहे त्याचा. नक्षत्र रोहिणी. पक्ष कुठला म्हणाल तर शुक्ल पक्ष दिनी पूर्ण तिथी. शुक्ल पक्ष आहे आणि तिथी पूर्ण आहे. हा मग तिथी पौर्णिमा. तिथी कुठली? जन्माची, जन्माची तिथी कुठली आहे? तिथी पौर्णिमा. मास मार्गशीर्ष गुरुतो वासर उत्सव काळ. गुरुतो वासर म्हणजे गुरु म्हणजे गुरु म्हणजे गुरुवार, वार गुरु, वार गुरु, गुरु तो वासर. आता वासर म्हणजे काय? वासर म्हणजे ज्या वेळेस गायी डोंगरामध्ये चरायला जातात, ए डोंगरामध्ये गायी ज्या वेळेस चरायला जातात आणि त्या गायी ज्या वेळेस त्या गायीला पाना फुटतो कधी? हा हमरच येतात की माझी वासरं वाट बघत असतील. कोण कोण म्हणती? गाय म्हणते बरं का. हा तो जो प्रसंग आहे, तो जो प्रसंग आहे म्हणजे ज्या वेळेस गायी परतीचा प्रवास धरतात, घराचा रस्ता धरतात, तो वासर काळ म्हणजे पावणे सहा ते सहा, तो सायंकाळचा टायमिंग आहे. गुरु तो वासर उत्सव काळ. आणि या ठिकाणी हा जो भगवान परमात्मा आहे तो अवतार परिपूर्ण अवतार आहे. एका जनार्दनी पूर्ण अवतार निर्गुण निराकार करले. तो भगवान परमात्मा निर्गुण निराकारीचे असताना काय निर्गुण निराकारीचे, परंतु संत महात्म्यांनी सगुण साकार केला. आला नावारूपा तुका म्हणे झाला सोपा. तो नावारूपाला आला म्हणून सोपा झाला. तो पण भगवान परमात्मा नावारूपाला आला, कुणामुळे आला? तर संतामुळे आला. ते संत कुठले? ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर
अवधूत चिंतन गुरुदेव
गुरुदेव. सगळ्यांनी एकदा देवाचं नामचिंतन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हा दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा
शंभो शंकर ओम शिवाय.
शंभो शंकर ओम शिवाय.
हा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
हो हो हो. द्यावे तुम्हाला सगळ्यांना द्यावे तेवढे या ठिकाणी धन्यवाद. थोडे ज्यांनी ज्यांनी देवाचं नामचिंतन केलं.